नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीत 3D राख्यांचा आकर्षण, बाजारात विविध रंगी राख्या दाखल, सणांची चाहूल. राखी पौर्णिमेच्या वेध निपाणी बाजारपेठेला लागले आहेत. शनिवार दिनांक 9 रोजी हा सण साजरा होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर निपाणी बाजारपेठेत 3D राख्यासह अयोध्येतील श्रीराम मंदिर, जय श्रीराम लिहिलेल्या राख्या लक्ष वेधत असून अनेक विधी प्रकाराच्या विविध रंगी आकर्षक राख्या दाखल झाल्या आहेत. पोस्टाने आपल्या भावासाठी राख्या पाठवण्यासाठी युवती महिलांची लगबग सुरू आहे. राखी पौर्णिमेनिमित्त बाजारात राख्या दाखल झाल्या आहेत. अयोध्येत झालेल्या श्रीराम मंदिर उभारणीचा प्रतिबिंब राख्यावर उमटले आहेत. गोंड्यांचा राख्याचाही बाजारात विक्रीस दाखल झाले आहेत. शहरातील अशोकनगर, कोटिवले कॉर्नर, चाटे मार्केट, बेळगाव नाका, जुना PB road सह महत्त्वाच्या ठिकाणी शहरातील विविध भागातील दुकानातून राख्यांची विक्री सुरू झाली आहे. त्यासाठी छोटे मोठे स्टॉलही उभारले जात आहेत. कुंदन वर्क प्रिंटिंगसह राखी, सिल्वर वर्कचा राख्यांचीही मागणी आहे. यंदा अयोध्येतील श्रीराम मंदिरासह बेस्ट भाई ब्रो वीरा या नावे राख्या बाजारात आल्या आहेत. लहान मुलांच्या आवडीने त्यांच्यात प्रसिद्ध असलेले कार्टूनही राख्यावर अवतरले आहेत. मोटू पतलू, डोरेमॉन, छोटा भीम, पोकेमॉन असलेल्या राख्यांचाही समावेश झालेला आहे. यंदा राखींच्या विक्रीमध्ये 10 रुपयेपासून 200 रुपयेपर्यंत किमतीची राखी आलेल्या आहेत. शहरातील बाजारात 10 रुपये ते 200 रुपयापर्यंत राख्या उपलब्ध झाल्या असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले. गांधीनगरसह विविध शहरांच्या राख्या तयार केल्या जातात. तेथून व्यापारी राख्या आणून विक्रेत्यांना पुरवतात. त्याशिवाय बचत गट, गृहोपयोगी राख्या तयार केल्या जात आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.